नमस्कार मंडळी, आज तुमचं मनीषा रेसिपीमध्ये स्वागत आहे. चला तर आज आपण घरच्या घरी गव्हाच्या पिठापासून मोमोज बनवूया. आजकालच्या मुलांचा आहे ना खूप कल वाढलेला आहे चायनीज पदार्थ खाण्याकडे, त्यामुळे म्हटलं घरच्या घरी हेल्दी करूया. त्यासाठी घेतलेलं साहित्य, कोबी किसून घेतलेला आहे, थोडासा गाजर किसून घेतलेला आहे आणि सिमला मिरची घेतलेली आणि आलं लसूण पेस्ट. तर आपण कढईमध्ये तेल टाकूया. तेलामध्ये आपण 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे, ती थोडी गुलाबीसर होईपर्यंत परतून घेऊया. इथे पाहू शकता गुलाबीसर कलर आलेला आहे. त्यामध्ये मी आता कोबी सोडते. कोबी नंतर गाजर टाकते. गाजर नंतर ही सिमला मिरची आपण त्याच्यात टाकूया. हे परतून घेऊया. याच्यावर आपण मीठ टाकूया चवीनुसार आणि एक 5 मिनिटं वाफेवर शिजून घेऊया. झाकण ठेवूया छानपैकी याच्यावर. असं झाकण ठेवून 5 मिनिटं ते वाफेवर होऊन द्यायचं आहे कमी गॅसवरती. तोपर्यंत आपण थोडंसं गव्हाचं पीठ मळून ठेवूया. असं छानपैकी गव्हाचं पीठ मळून ठेवायचं आहे, ते पण 5-10 मिनटं मुरत ठेवायचं आहे. ते पाहू शकता 5 मिनटं झालेले आहे. छानपैकी हे बॅटर तयार झालेलं आहे आपलं. आता गॅस बंद करूया आणि मोमोज बनवूया. ह्या अशा पद्धतीने आपण छोट्या छोट्या पुऱ्या तयार करून घेऊया लाटून, जेणेकरून मोमोजचं बॅटर त्याच्यात भरून छानपैकी मोमोज तयार करता येतील. हे असं छोट्या छोट्या लाटून घेऊया. हे असे सर्व आपण लाटून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये बॅटर भरूया. छानपैकी बॅटर भरून घ्यायचं आहे आणि असं दुमडायचं आहे छान. चला तर आपण आता मोमोज बनवूया.
पाहू शकता इथे या पद्धतीने आपण सर्व छानपैकी मोमोज बनवून घेऊया. अशा पद्धतीने आपण सर्व मोमोज बनवून घेऊया. इथं पाहू शकता तुम्ही. हे पहा, आता इथं सर्व आपले मोमोज तयार झालेले आहेत. छानपैकी याला वाफेवर उकडून घेऊया. आता हे ठेवलं आपण, पाणी उकळलेलं छानपैकी, त्याच्यावर ठेवलं 10 मिनिटे वाफून घेऊया छानपैकी. बघू शकता 10 मिनिटांनी किती छानपैकी आपले मोमोज वाफून झालेले आहे. चला तर आता खाऊया मस्तपैकी मेयोनीज संग. गॅस बंद केलेला आहे. मेयोनीज संग चला खाऊया. मेयोनीजची रेसिपी मी घरी कसं बनवायची याची तुम्हाला उद्या नक्की शेअर करेन. Bye bye.